आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. विजापूर गुहागर या महामार्गाचे काम जवळजवळ पूर्ण झालेले असताना या महामार्गावरील तीर्थक्षेत्र श्री रेवणसिद्ध घाट परिसरात गेले दोन वर्षाहून अधिक महामार्गावरील काम झालेलं नाहीये. त्यामुळे या घाट परिसरात रस्त्याची अवस्था खूप वाईट झालेली आहे. त्यातच मागील आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे तर या घाट परिसरातील रस्त्याची चाळणच झालेली आहे. शेजारी असलेल्या डोंगरावरील पावसाच्या पाण्याने पूर्णतः रस्ता वाहून गेलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या पाण्याच्या प्रवाहामुळे मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. या रस्त्यावरून जात असताना वाहन चालकांना मोठी कसरत करून आपली वाहने चालवावी लागतात आणि त्यातच लहान मोठे अपघात देखील होत असतात. काही जणांना या अपघातातून मोठी आर्थिक किंमत मोजावी लागलेली आहे, तर काहींना तर कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे, तर काहींना अक्षरशः आपला जीव देखील गमवावा लागलेला आहे. भविष्यात शाळा महाविद्यालये सुरू होत आहेत, त्यामुळे या महामार्गावर वर्दळ अधिकची वाढणार आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करून वैभव पाटील यांनी deputy engineer in national highway Kolhapur यांना ही सर्व परिस्थिती फोन करून सांगितली व लवकरात लवकर या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था तात्पुरती मलमपट्टी करून तरी दूर करावी व शासनाकडून कायमस्वरूपी या घाटात दोन्ही बाजूनी कॉन्क्रीटचे कटडे व डोंगरातून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग होण्यासाठी गटारीची सोय व्हावी अशी मागणी त्यांच्याकडे केली असता राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाचे बागवान साहेब यांनी या मागणीकडे सकारात्मक भूमिका मांडून थोड्याच दिवसात शासन स्तरावरून या रस्त्याच्या बाबतीत निश्चितच सकारात्मक निर्णय घेऊन वैभव पाटील यांच्या मागणीनुसार दोन्ही बाजूने कटडे व गटारीचे काम करून कायमस्वरूपी ठोस रस्त्याचे काम करण्याची ग्वाही दिली आहे. Bureau report, seven star news.